रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाऱ्या पाण्याच्या लोणार सरोवरात मासे आढळल्याने जैवविविधता आली धोक्यात. जागतिक स्तरावरील खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून ओळख असलेले लोणार येथील सरोवरात चक्क मासे आढळल्याने आता खळबळ उडाली असून सरोवरातील जी जैवविविधता आहे ती धोक्यात आली आहे.
या सरोवराला अनेक अभ्यासक, संशोधक भेट देण्यासाठी येत असतात. मात्र आता मासे आढळल्याने जैवविविधता धोक्यात आली आहे. यावर्षी कधी नव्हे सरोवराची पाणी पातळी सुद्धा वाढली आहे. सरोवरात असलेल्या पाण्याचा पीएच सुद्धा यापूर्वी 10 ते 11पर्यंत होता, मात्र आता ते कमी होऊन 8 ते 9च्या मध्ये आला आहे. शिवाय TDS सुद्धा कमी झाला आहे. परिणामी हे पाणी गोड झालं आहे आणि यात मासे आले आहेत. यापूर्वी कधीही यात सूक्ष्मजीवसुद्धा आढळले नाहीत. त्यामुळे आता पाण्याचा खारे गुणधर्म बदलून गोड होतो की काय असा प्रश्न निर्माण होतोय.